तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आहोत तासगावमध्ये आणि सर्वांनाच माहिती आहे, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रदादा पाटील यांनी आयोजित केलेली ही बैलगाडी स्पर्धा आणि आपण ही स्पर्धा अनुभवायला आलो आहे. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता, या ठिकाणी जर पाहिलं तर स्पर्धेला असणारं पारितोषिक जर पाहिलं तर फॉर्च्युनर आहे, थार आहे आणि भरमसाठ बाईक आहेत. तर मित्रांनो, चला आपण संपूर्ण मैदान पाहूया.
दीडशे दीडशे.
आणि आपण संपूर्ण मैदान पाहूया, तर चला. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पाहिलं तर स्पर्धेसाठी पारितोषिक लागलेलं ट्रॅक्टर आहे, इकडे थार आहे, ह्या दोन फॉर्च्युनर आहेत आणि तिकडे देखील थार आणि ट्रॅक्टर आहे. आणि वरती आपण बघतोय बाईक्स लागलेल्या आहेत आणि त्यामध्ये जवळपास दीडशे बाईक या स्पर्धेसाठी आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
त्याच्या इकडे कुठं टाकला?
किती वाजले?